करू स्वागता, मिळे जीवनाला इथे धन्यता. स्वरांनी फुलांनी करू स्वागता, मिळे जीवनाला इथे धन्यता. जनांचा इथे धुंद मेळा भरे, स्मृती व्यापुनी चालल्या सुस्वरे. अशा या स्मृतीने करू प्रार्थना, मिळे जीवनाला इथे धन्यता. स्वरांनी फुलांनी करू स्वागत.
पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर या या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाचे पुढील सूत्रसंचालन आता मी करणार आहे. माझं काय चुकलं माकलं तर मला माफ करा, समजून घ्या. गुरु कोण असतो? गुरु तो असतो जो आपल्याला येता जाता काही ना काहीतरी शिकवत असतो. गुरु तो असतो जो आपल्याला येता जाता काही ना काहीतरी शिकवत असतो. असेच आपल्या मनातील विचार मांडण्यासाठी मी आठवी अ मधील अर्पिता शिंदे हिला व्यासपीठावरती बोलावण्याचे बोलवतो.
त्याबद्दल धन्यवाद. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. अशा सर्व आदरातिथ्य गुरूंना वंदन करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करते. योगिक संस्कृतीमध्ये शिवाकडे देवता म्हणून नव्हे तर आदियोगी म्हणून पाहिले जाते. पंधरा हजार वर्षांहून अधिक काळापूर्वी एक योगी हिमालयातल्या उंच प्रदेशांमध्ये अवतरला. त्याचे उगमस्थान किंवा त्याचा पूर्वेतिहास याबद्दल कोणाला कसलीच कल्पना नव्हती. त्याचं त्याचं आगमन झालं, तो आसनस्थ झाला, तो शून्यावस्थेतच होता.
बाप गुरु शरणी जाता हरपतील सारे व्याप, हरपतील सारे व्याप. नमस्कार, माझं नाव अर्पिता नामदेव शिंदे. मी इयत्ता आठवी तुकडी अ मध्ये शिकते. आज गुरुपौर्णिमा. अ, गुरुपौर्णिमेच्या अ, सर्व गुरूंना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्म, विष्णू, महेश असे दैवत लाभलेले गुरु पण असते. गुरु ईश्वराचे दुसरे रूप आहे. भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान हे अति उंच आहे. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंप्रती आदर करण्याचा त्यांचा नतमस्तक.